काय?
म्हातारे दाणो घेऊन आम्ही जुन्या घराकडे वायत वायत जाऊन बसतो येतो.
मामी घेते. टेम्पोचा प्रवास करतो आम्ही. मामीन आज फ्रीज घेतला ना. नमस्कार, जय शिवराय. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज मी या मामीसोबत जातले सावंतवाडी. त्यांका फ्रीज आणि गादी घेऊची होती आणि थोडीशी खरेदी पण असा. तर चला मग सावंतवाडीक जाऊया.
गौरा, या माझा कपड्यातला पाणी. आणि आमका ह्या रे,
वाडीक पोचल्या पोचल्या सगळ्यात आधी आम्ही फ्रीजच्या दुकानात गेलो आणि एक फ्रीज बुक केलं आणि बाजार फिराक गेलो. आता तुमका सावंतवाडीतलो ना एक नवीन पॉईंट झाला तो दाखयतय. तर मंडळी, हल्लीच या काम केलेला असा आणि त्या साईडीक आरपीडी रवली आणि इसरसून या मस्त असा सुंदर दृश्य दिसता. दिसला ना? चलो. तर मंडळी, बघू शकता, अतिशय सुंदर असा काम केलेला असा. हिसर फळांचो शो कसो लावलेला हा. आणि हिसरसून पूर्ण मोतीलेकचो व्ह्यू दिसता. आणि ता बघा, अशा शिखर दिसता, ता विठ्ठल मंदिराचा असा. तर मंडळी, आता आम्ही टेम्पोसून फ्रीज घेऊन गेरल्याक जातो आणि ह्या लाजता. ह्याना टेम्पो बघला आणि माका कसा म्हणता, एसटीचो टाइम झाला, मेला मी एसटीनच जातय. तर तरी पण एका मी कसा कसा मनईल आणि आता आम्ही थोड्याच वेळात जातलो. मग आम्ही आपली गाडी भरून गेली हा. तर मंडळी, कमेंट करून नक्कीच सांगा, ह्यो सावंतवाडीतलो नवीन झालेलो पॉईंट तुमका कसं वाटलं तो. मामी सर तवो घेता. किती रुपये घेतला? बरं आहेत ना बघ. तर फ्रीज आम्ही बुकिंग केलं, तोपर्यंत थोडी भाजी आणि सामान घेऊचा, त्याच्यामुळे मार्केटमध्ये येलो.
पिशवी मागशील ना तर आणि काहीतरी माग.
म्हणजे
पण केवढी आहे?
पाहुणा तुमचा.
होय तर काय काय अडचण असते आणि कॉम कॉम नाही पण काय काय तरी अडचण असते बरोबर हो. चल तर काय.
तर आता मी कॉम्प्लेक्समध्ये मम्मी आमच्या मंगळसूत्रासाठी पिरगुटे होते ते घेऊ केले आजीकडे आणि ते सोनेरी पण द्या एक. मामी घेते.
सोनेरी कलरची पुरे उरे पुरे काय?
पुरे पुरे एक एकच हाडूक सांग. मामी आता हिचा फळा घेऊ गेली हा. किती रुपये किलो?
200 आणि हे डाळिंबा?
200 रुपये किलो. डाळिंब 200 रुपये किलो.
गणपतीचं सगळं डेकोरेशन भरला.
ही 100 100 किलो.
किती आहे ना 100 100?
ही 160. ही 160 वाली आहे. ही घेतला तर 180 आहे. त्याच्या वरचं पॅटर्न आहे चांगल्यातलं बघा. ए मागरे कर.
तर आता आम्ही सर जवळच दुकान गावला. मामीने ह्या दुकानात स्क्रीन गार्ड घातल्या आणि उतला नाश्ता करूचो. तर ह्या दुकान असा ज्याच्यात आम्ही फ्रीज घेतलो मामी. खरेदी करून आता मी सर पैसे देऊन आमचं फ्रीज आमच्या ताब्यात घेऊ गेलेलो.
प्रथमेश हाक मारले पण अजून
नको
तर आता स्वारी चालली हा एअरलॅक टेम्पोचा प्रवास करतो आम्ही. मामीने आज फ्रीज घेतला ना.
वया खरा कोण आपणाक दिताला आमका नाही बाई.
नुकतीच आम्ही गादी घेऊन इलो घराकडे आणि गणो तर खूप खुश झालो गादी आणि फ्रीज घेऊन. गणो खुश झाला. गणो फ्रीज आवडला. आता काय बघू का आता?
गादी.
गादी आणला ना जा. काय टीव्ही माका नाही माहित कोणची तरी देऊची LGची.
आम्ही घेतली मग 8,000 मोबाईल.
घेतला बरा केला. काय माहित आता काय
फ्रीज इलो तो तुझ्या आधी माका माहित.
ए खडे चढतो लोकांच्या टेम्पो किती नको.
त्यांच्या
हो. काय डेंजर गादी म्हणजे
फॅन्चर गादी.
हा लोकांच्या टेम्पोवर चढा नको चल.
जिंकले तर फोटो इला.
काय हे नको ढकलत ते का.
नाही.
एक या बाबड्याचा
तर मंडळी, आज आमच्याकडे ना दही भात असा, तर आज मी या मस्तपैकी दही भात खातलाय आणि बाहेर जोरदार पाऊस चालू आहे आता. तर मी तुमका दाखवते आमच्या पुढल्या जरा कितक्या सारा पाणी जमे झाला आणि हा बघा पाठ काढून कसे उडी मारता. तर मंडळी, दही भाताची चव भारी असता, एक नंबर. जर कोणच्याकडे अवेलेबल असत ना तर एकदा तरी दही भात खाऊन बघा.
साक्षी दीदीचो उपवास हा, त्याका ऍपल घेऊन ये.
मंडळी, पाऊस निघतच उभा आलो, जेवलंय बिलय आणि मी आणि परके आता न्हंयवर जातो अशीच फिराक. तियाकडे जाता ती बघा तडे माई आजी गावली. जुन्या घरात जाता दिसता. माई आजी जुन्या घरात जाता, आम्ही खालती जावतो अशीच अशीच जातो.
मी जुन्या घराकडे.
ती बघ जाऊ बाई पण येता पाठसून. हे दोघं जाऊ जाऊ असं, ती थोरली आणि दोन नंबर ही साई आणि माई.
आम्ही बाहेर दोघी म्हातारे दांडो घेऊन आम्ही जुन्या घराकडे वायचवायत जाऊन बसतो आणि येतो.
होय काय, जाया जाया, आम्ही जाऊन येतो खालती. तर न्हंयवर इलो आम्ही. पाऊस लागता बारीक बारीक, अशीच थोडो वेळ जाऊन येऊन आणि इल्लेलो खाली पाय मोकळे करू. तर मंडळी, मस्तपैकी पाय मोकळे करून म्हणजेच आम्ही फिरायला नेलो, थोडीसे पाऊस इलो त्याच्यामुळे कंटाळलो. तर मंडळी, आता भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.